ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला नागदेवतेची आपण मनोभावे पूजा करतो. अशी मान्यता आहे की नागपंचमीच्या दिवशी केलेले नागदेवतेचे पूजन आपल्या संपूर्ण कुटुंबाचे सर्पदंशापासून रक्षण करतं, सोबतच आपला वंशसुद्धा वाढवतो, वृद्धिंगत करतो. मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा तर करावीच, मात्र सोबतच भगवान शिवशंभो आणि पार्वतीचीही पूजा केल्यास स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते. नागपंचमीचे महात्म्य फार मोठे आहे. मात्र हिंदू धर्मशास्त्राने या नागपंचमीच्या दिवशी 6 कामे करण्यास सक्त मनाई केलेली आहे. जी व्यक्ती नागपंचमीच्या दिवशी ही 6 कामे करते तिच्यावरती नागदेवता तर रुष्ट होतात, सोबतच भोलेनाथांची अवकृपा देखील त्या व्यक्तीला भोगावी लागते. भोलेनाथ क्रोधित होतात. मित्रांनो, ही 6 कामे करण्यास हिंदू धर्मशास्त्रासोबतच ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राने सुद्धा मनाई केलेली आहे. कोणती आहेत ही 6 कामे, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, त्यातलं पहिलं म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण जिवंत सापांची, नागांची पूजा चुकूनही करू नये. खरं तर हिंदू धर्मशास्त्र असं मानते की खऱ्याखुऱ्या नागांचीच पूजा व्हायला हवी. मात्र आजच्या जमान्यात आपण पाहतो की अनेक लोक स्वतःच्या स्वार्थासाठी, पैशाच्या लोभापायी या नागांना, सापांना पकडतात आणि बळजबरीने त्यांच्यावरती अत्याचार करून त्यांना प्रशिक्षित करतात. त्यांची जे दात आहेत ते काढून घेतात. त्यामुळे नागदेवता रुष्ट होतात आणि आपला वंश बुडवण्याची, वंश नष्ट होण्याची भीती या ठिकाणी हिंदू धर्मशास्त्र व्यक्त करते. त्यापेक्षा आपण घरच्या घरी कणकेपासून म्हणजे पीठ मळवून त्यापासून नागांची, सापांची प्रतिकृती बनवावी, मूर्ती बनवावी आणि तिचे पूजन हे उत्तम राहील. सोबतच बाजारामध्ये नागदेवतेची चित्रसुद्धा मिळतात किंवा आपल्या घरात जर कोणत्याही धातूपासून निर्मित सोने, चांदी, पितळ यापासून निर्मित जर नागदेवतेची धातूची मूर्ती असेल तर तिचे पूजन देखील आपण करू शकता. मात्र कोणत्याही परिस्थितीत आपण खऱ्या सापांची किंवा अत्याचार केलेल्या नागांची पूजा आपण या नागपंचमीच्या दिवशी करू नका. मित्रांनो, दुसरं कार्य म्हणजे भूमिखुदाई, म्हणजे जमिनीचे खोदकाम. जर तुमचा शेती व्यवसाय आहे, शेतकरी आहात तुम्ही, किंवा तुमचा खाणकामाचा व्यवसाय आहे, तर अशा वेळी आपण आजच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत जमिनीचे खोदकाम करू नका, जमीन खोदू नका. आजच्या दिवशी बोरवेल घेण्यास किंवा विहीर घेण्यास देखील हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. शेतकऱ्यांनी आजच्या दिवशी नांगरणी चुकूनही करू नये. ट्रॅक्टरने असो किंवा लाकडी फळाने असो, नांगरणी करू नये. कोणत्याही अवजारांचा वापर, लहान असो मोठा असो, अवजारांचा वापर नागपंचमीच्या दिवशी आपण भूमीवरती करू नये.
मित्रांनो, जर तुम्ही पायाभरणीचा कार्यक्रम ठेवलेला असेल तर त्यासाठी सुद्धा नागपंचमीचा दिवस अयोग्य आहे. जेव्हा आपण एखादी नवीन वस्तू बांधतो, एखादं घर बांधतो, एखादा फ्लॅट बांधतोय, अपार्टमेंट आहे बांधतोय, त्यावेळेस आपण ज्या बांधकामाच्या सुरुवातीला पायाभरणीचा कार्यक्रम केला जातो. यामागे तत्व असे आहे की जेव्हा आपण जमीन खोदतो तेव्हा त्या जमिनीमध्येच सापांची, नागांची बिळे असतात, वारुळे असतात आणि म्हणून त्यांना, त्यांच्या पिल्लांना, त्यांच्या अंड्यांना इजा पोहोचण्याची खूप जास्त शक्यता अशा वेळेस असते. नागपंचमीच्या दिवशी ही चूक आपल्या हातून घडल्यास नागदेवता क्रोधित होऊ शकतात, म्हणून आपण ही कामे करणे शक्यतो टाळाच. सहावं आणि सर्वात महत्त्वाचं जे कार्य आहे जे आपण नागपंचमीस करायचं नाही ते म्हणजे कोणत्याही पशुपक्ष्यांची किंवा प्राण्यांची हत्या करणे. कोणत्याही पशुपक्षी प्राण्याला इजा पोहोचवणे किंवा हिंसा करणे. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्राचं वैशिष्ट्य आहे की ते मानवी जीवाप्रमाणेच ते पक्ष्यांचे जीवसुद्धा जीवांचे जीव महत्त्वाचे मानतात. सर्वांना समान दर्जा हिंदू धर्मशास्त्रात प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणून आपण कोणत्याही पशुपक्ष्याची हत्या करू नये आणि त्याचे पातक आपल्या माथी घेऊ नका. मित्रांनो, या नागपंचमीच्या दिवशी पवित्र सणास आपण ही 6 कामे आवर्जून टाळा, म्हणजे भगवान भोलेनाथ, पार्वती आणि नागदेवतेची कृपा आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. 9 ऑगस्टला नागपंचमी आलेली आहे, लक्षात ठेवा. या दिवशी आपल्याला ही कामे करायची नाही आहेत. तसेच कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना शेअर करा. भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत श्रावण महिन्याचे, त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.